बऱ्याच महिला म्हणतात की अहो व्यवसाय करायचा आहे, स्वतःचा एक बिझनेस उभा करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितलात ना की तुमच्या लक्षात येणार आहे बऱ्याच लोकांचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे आणि महिलांची सवय असते की तिने जर केलेला आहे ना, तिने जे यूज केला आहे किंवा ती गोष्टी काही करत आहे ना, ते मला पण करायचं आहे. तर मंडळी नेमकं व्यवसाय कसा आपण सुरू करू शकतो, व्यवसायावर मोठा आजचा आपला टॉपिक असणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. मंडळी खूप महिलांना कसं असतं म्हणजे की बऱ्याच महिलांना सवय असते तिने ती गोष्ट केलेली आहे किंवा तिने ती गोष्ट आणलेली आहे आणि मेन तर म्हणजे तिने पण व्यवसाय जर स्टार्ट केला आहे, मी का नाही करायचा व्यवसाय स्टार्ट. नक्की तुम्ही सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता या ठिकाणी येऊन. म्हणजे की ajmera fashion एक असं प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी आपल्याला टोटल गोष्टी मिळत असतात. Sari, suit, lehenga, kidswear, menswear, ethnic wear पण टोटल कलेक्शन आपल्याला मिळत असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेली आहे ते म्हणजे की सिल्क साड्यांचं. तुम्ही बघू शकता सिल्क साडी अगदी अप्रतिम आणि सुंदर. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे तर त्याच्यामध्ये हे सर्व कलेक्शन विकले जातात. आणि लग्न म्हटलं की बायकांची सवय असते, तिने ती साडी घातलेली आहे, खूप सुंदर आहे, मग पुढच्या वेळेस मी पण घेणार आहे. आणि महिलांना कसं जे ट्रेंडिंग चालत असतं ना त्याच्यावर जास्त महिलांचं लक्ष असतं. जसं तुम्ही हे बघू शकता खूपच सुंदर जरीचं तुम्हाला याच्यामध्ये बॉर्डर मिळणार आहे आणि छोट्याशा याच्यामध्ये मोराचं प्रिंट केलेलं आहे जरीने. प्रॉपर याच्यामध्ये आपण कलर बघू शकतो, तीन कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि तिघांचे आहे ना खूप सुंदर कलर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. असेच तुम्हाला आपल्या दुकानात कलेक्शन ठेवायचे, कारण कस्टमर आल्यानंतर म्हटलं नाही पाहिजे की काहीतरी नवीन ट्रेंडिंग कलेक्शन द्या, कारण बिना सांगण्याच जर तुम्ही कस्टमरला जे ट्रेंडिंग कलेक्शन चालत आहे जर ते तुम्ही जर दिलं ना तर नक्कीच एका सोबत सोबत तुमचे चार कस्टमर जुडणार आहे. चला हे आपण पहिलं कलेक्शन बघितलं, दुसरं पण कलेक्शन बघूया. खूप सुंदर याच्यामध्ये जी आहे ना छोट्या जे बुटीचं डिझाईन्स आहे खूप सुंदर बनवलं आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन आणि त्याच्यावर तुम्हाला छोट्या लेस सोबत हे अगदी छान पैकी तुम्हाला ही साडी मिळणार आहे. कलर सुद्धा बघा खूप सुंदर आहे आणि कलरच मेन असतात आणि डिझाईन सुद्धा मेन असते. बघू शकता कलर खूप सुंदर आणि अप्रतिम तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कलेक्शन घ्यायचे असतात सेट वाईज. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. आता बरेच लोक व्हिडिओ बघतात, पूर्ण बघून घेतात, पूर्ण डिटेल्स ऐकून घेतात, इथे येतात आणि म्हणतात की मॅडमांनी एक पीस दाखवला होता आणि मॅडम म्हणत होत्या, पण इथे जे कलेक्शन आपण घेत असतो ते आपल्याला होलसेल मध्ये डील करून देत असतात. कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, व्यवसाय करणं मोठी गोष्ट नाही, एकदम सिंपल आणि इझी गोष्ट आहे. म्हणजे फक्त पंचवीस हजार गुंतवा आणि हे कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करा. पुढचं तुम्हाला अजून कलेक्शन दाखवते, तुम्ही फक्त याचे कलर बघा किती सुंदर आणि ऑसम कलर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच पीस सेट आहे, पण खूपच सुंदर आहे. म्हणजे की जर तुम्ही महिलांसमोर हे पाच कलर ठेवले ह्या डिझाईनचे, तर नक्कीच लगेचच सेल होतील. या ठिकाणी असं कुठलंच कलेक्शन नाहीये तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन गेले आणि तुम्हाला महिने सहा महिने वाट बघावी लागली विकण्याची, बिलकुल असं नाहीये. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला माहिती परिपूर्ण दिली जाते, तुम्ही सेल कसं करू शकता, कस्टमर आलेला आहे, कस्टमर सोबत बोलायचं कसं आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बेसिकली सांगितल्या जातात. एक तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघू शकता ग्रीन आणि खूपच सुंदर याच्यावर जरीचं काम मिळणार आहे, एकदम सुंदर म्हणजे की सॉफ्ट मटेरियल आहे. बघा बऱ्याच महिलांना कसं वाटतं ना की सिल्क साडी म्हटली की ती वेअर केल्यानंतर खूप फुगून जाईल, अहो तसा काहीच भाग नसणार आहे. तुम्हाला एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल सोबत आणि त्यातल्या त्यात तुम्हाला डिझाईन सुद्धा खूप सुंदर मिळून जाणार आहे. असे कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचे असेल, परचेस करायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा परचेसिंग करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला यायचं असेल अजमेरा फॅशनला तर सुरत स्टेशनला जसे तुम्ही येतात तिथून सरळ एकच किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera fashion मिळणार आहे. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत. बघा खूप सुंदर याच्यावर तुम्हाला जे जरीचं काम आहे, लेसवर जे कॉम्बिनेशन आहे खूप सुंदर. व्यवसाय करायला असं आपल्याला भरपूर लोकांना शंका असते व्यवसाय करायचा आहे करायचा आहे, पण नेमकं काय करावं लागणार आहे व्यवसाय करण्यासाठी? फक्त पंचवीस हजार गुंतवायचे आणि असे कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही सिल्क साड्या ठेवू शकता, त्याच्यामध्ये वर्क साड्या ठेवू शकता, असे वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळे डिझाईनचे तुम्ही या ठिकाणी साड्यांचं कलेक्शन घेऊ शकता. साड्या व्यतिरिक्त तुम्हाला किड्सवेअर आहे, मेन्सवेअर आहे, असे टोटल कलेक्शन एका छताखाली मिळतात. म्हणजे की नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आजचं जे कलेक्शन होतं सिल्क साड्यांचं तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.